देवाराखी झालाय ते मागणं आरक्षण, ते मागावा, त्या गोरगरीब बिचाराला मिळून द्यावा. फडणवीस साहेब किती दिवस झाले धनगराची पहिली कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही ST आरक्षणाची, दिलं का त्या बिचारा गोरगरिबांना? सांभाळत असते ना मेंढ्या जनावरं डोंगर दऱ्यात कामं करीत असते, ऊस तोडीत असते ना, थोडीफार तर लाज असली पाहिजे राव. चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं, एवढं जमतं का फडणवीस साहेब तुम्हाला? त्यांच्या महामंडळाचं काय? त्या टायमाला नुसत्या घोषणा, लाडकी बहीण, महामंडळ, ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या, शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का काय? किती हाल केले लोकांचे. मिळू द्या गोरगरिबांना, जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना. नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता, हे चांगलं नाही तुमचं. कारण त्यासुद्धा समाजात गरिबाचे लोक आहेत. फडणवीस साहेब तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि ओबीसीत फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा. आणि नेत्यांनी सुद्धा समजून घ्या, आपली आपली जात बघा, त्यांना मिळून देण्यासाठी काम करा. आम्हाला कुठं विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही मागं सरकणार आहेत का? आम्ही एकटेच 50-55% आहेत, काही होत नाही कोणाचं. 29 ऑगस्ट आता चलो मुंबई.
छत्रपती शिवाजी महाराज की
धन्यवाद धन्यवाद. जे EWS मधून पोरं गेलेत, जे SEBCतून गेलेत, तुम्ही आरक्षण दिलंय ना राव SEBCचं, त्यांना ऑप्शन द्यायलाच पाहिजे ना तुम्ही. असा खोडसाळपणा का करता फडणवीस साहेब तुम्ही? आत्ता ते MPCच्या पोरांना लिंकच ओपन नव्हती, मला तर वाटतं आणखी नाही ऐक नाही करू. असे धोके दगे फटके करू नका, मुळावर येईल तुमच्या. तुम्हाला आनंद व्यक्त नाही करून देणार सत्य. तुम्हाला वाटत असं नाही बहुमतानं आलो, मराठ्यांनीच आणलंय, हे विसरू नका कधी. हेच तुम्हाला पळता भुई कमी करतील. कुणबीचं आरक्षण निघालंय ना, लगेच धडदिशी देऊन टाकायला पाहिजे ना. कशामुळे तुम्ही असं जाणून बुजून मराठ्यांचे पोरं फडणवीस साहेब का मारता? काय कारण आहे तुमचं? काय कारण आहे? अरे ते शिंदे साहेबांनी थोडंफार काम केलं ना समाजासाठी, ते अजित पवारांनी गप्प बसून केलं, तुमच्याही पक्षातल्या काही मंत्र्यांनी आमदारांनी काम करू लागलेत. तुम्हीच असं का वागता मला काही कळत नाही. तुम्ही EWS घातलं घेण्या देण्याचं, बरं ठीक आहे, आता EWS मधून ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन घेतलेत, नोकऱ्या लागले, त्यांना तसंच ठेवा ना. त्यावेळी ॲक्सेप्ट केलं, आता रिजेक्ट कसं काय करता तुम्ही? दुसरं SEBCचं आरक्षण तुम्ही दिलं, मग त्यांचं प्रमाणपत्र आणि त्यांना व्हॅलिडिटी देऊन एकदा सांगितलं त्यांना एकाच कागदावरती आणा, व्हॅलिडिटी पण आणि प्रमाणपत्र पण, नॉन क्रिमिलेयर पण. आता म्हणता वेगळे वेगळे आणा, का महाराष्ट्र ठरवलेत का पोरं? तुम्ही काहीतरी एक निर्णय घ्या आणि सुटसुटीत कारभार केला पाहिजे. SEBC दिलं ना हे प्रमाणपत्र, हे क्रिमिलेयर आणि हे दिलं तुम्हाला आणि चला लागले ते पोरं, आरक्षण दिलं दिलं, असं पाहिजे. असं गुळमुळीत नाही ठेवलं पाहिजे कधीच, असं संकटात नाही ठेवलं पाहिजे लोकांना. SEBC सुद्धा सुटसुटीत करा. सारथी दिली, त्या पोरांना काही ना व्हॅलिडिटीच नाही, सॉरी PhDला त्यांना शिष्यवृत्तीच नाही, बरोबर का रे? हे आता लय मोठे लफडं आलं इथं, हेच नाही आहे. एक वर्षापासून काही काही पोरांना सारथीमार्फत जे कोर्स करतात, काही जण PhD करतात, त्यांना शिष्यवृत्तीच नाही. निंबाळकर साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की 150 कोटी होते, त्यातले 30% वापस गेले, तेही आपण रिटर्न आणले. तुम्हाला 427 कोटीची मंजुरी सरकारला द्यायला सांगतोय. तुम्ही ते पैसे पोरांना मोठं होण्यासाठी आहेत, ते दिले पाहिजेत. महामंडळे काहीचे परतावेच येत नाहीत, तुम्ही ते फडणवीस साहेब दिलेच कशाला? ओबीसीच्या सवलती, मराठ्यांना जे आरक्षण दिलं तुम्ही ओबीसीच्या धर्तीवरती दिलं. ओबीसीला अभ्यासक्रम किती? 1554. एसीबीसीला 506 कशामुळं? याचं काय कारण आहे? जर ओबीसीच्या धर्तीवर तुम्ही मराठ्यांना एसीबीसीचं आरक्षण दिलं तर त्यांना 1554 अभ्यासक्रम पाहिजे. भेदभाव कशामुळं करता तुम्ही? एकदा बोललं ना पटदिशी केलं पाहिजे. मुलीला मोफत शिक्षण केलं ना सक्त अंमलबजावणी करायला लावायला पाहिजे. याची अंमलबजावणी झाली पाहिजे. नाही त्या कॉलेजचं जर 100% फी मागितलं तर परवानाच रद्द करतो. असं सरळ कसं काय सांगत नाहीत फडणवीस साहेब तुम्ही? मराठ्यांच्या कुणबी नोंदी निघाल्यात ना, लगेच प्रमाणपत्र देण्यात तुला बडतर्फ करून टाकेल, व्हॅलिडिटी दे, कसं काय म्हणत नाहीत तुम्ही? अरे किती पोरं टांगणी लावले तुम्ही घेण्या देण्याचे, आमचे बलिदान दिलेत आमच्या पोरांनी आरक्षणासाठी. फडणवीस साहेब कशामुळे तुम्ही त्यांचे निधी रोखून धरले 10-10 लाख रुपये आणि नोकऱ्या कशामुळे रोखल्या? काय उत्तर यायचं? काय कारण आहे तुमचं रोखून धरायचं? घेण्या देण्याच्या मराठ्यांचे पोरं तडीपार करणार तुम्ही? सत्ता जात असती फडणवीस साहेब. माणसाच्या डोक्यात एकदा जर खुन्नस बसली ना, बदले घेत असतात म्हणून सत्ता बदलल्यावर, आणि हे बदलत असतं. तुम्हाला स्वप्नात वाटलं नव्हतं काँग्रेसची सत्ता पलटल. 40-50 वर्ष राज्य केलं त्यांनी, पलटली तुमची आली. तुम्ही तसं गर्वात वागू नका. त्यांची पलटली तुमची सुद्धा पलटत असती. आणि लय खुन्नशीनं वागलं ना तर लोक सत्ता पलटल्यावर बदला घेत असतात. तुम्ही आमच्याशी खुन्नशीनं आकाशानं वागू नका फडणवीस साहेब, तुम्हाला सरळ सांगतो. तुम्ही गॅजेटियर केसेस आणि मराठा आणि कुणबी एक आहे याचे अध्यादेश तातडीनं काढा. एकही गॅजेटियर आता ठेवू नका आणि नोंदी सापडलेले प्रमाणपत्र तातडीने द्यायला सुरुवात करा. व्हॅलिडिटीसुद्धा तातडीनं द्यायला सुरुवात करा, ही माझी विनंती आहे. आता नसता 28 ऑगस्टपर्यंत जर हे सगळा तुकडा नाही पाडला, आता प्रमाणपत्र जेवढे नोंदी निघाले ते तातडीनं हे 7 जूनपासून 6 जूनपासून ॲडमिशन सुरू होते, त्याच्या आत सगळ्या व्हॅलिडिट्या पाहिजेत आम्हाला. 58 लाखच्या 58 लाख पुऱ्याची पुऱ्या, एकही राहता कामा नाही. व्हॅलिडिटी सांगतो तुम्हाला, प्रमाणपत्र तर द्याच पण व्हॅलिडिटी सुद्धा राहिली नाही पाहिजे, ते पण ह्या 6 जूनच्या आत. आणि गॅझेटियर सुद्धा ह्या 6 जूनच्या आतच लावा, जेणेकरून आता ॲडमिशन आणि भरत्या सुरू होत्या आणि त्याच्यात आमच्या पोरांना फायदा घेता येईल, कारण ते आमच्या हक्काचं आहे. ते नाकारू नका, कुणाचा दबाव आहे म्हणून नाकारू नका. उदाहरणार्थ आमची जमीन सापडली 5 एकर, ती आम्हाला कसं काय देणार नाहीत तुम्ही? तसे आमच्या कुणबी नोंदी सापडल्यात, कुणी विरोध जरी केला तरी पण आमचा हक्काचा आम्हाला द्या, ते रोखू नका. धन्यवाद. तुम्हाला काय विचारायचं आहे का?
दादा, तुम्ही मुंबईला जाण्यासाठी या ठिकाणाहून 28 तारखेला निघणार आहे, तर नेमकं कसं जाणार आहे? कसा तुमचा गेल्या वेळेचा सारखा पायी प्रवास असणार आहे की वाहनानं जाणार आहे, की नेमकं कसं असणार आहे आणि तिथे किती तारखेला पोहोचणार आहे आणि कोणत्या ठिकाणी बसणार?
नाही, तिथं 29ला आझाद मैदानावरती किंवा मंत्रालयाच्या समोर मी आमरण उपोषण करणार आहे. या दोन ठिकाणावरती 100% करणार आहे. आमरण उपोषण करणार आहे. शांततेत केल्याशिवाय माझ्या समाजाला न्याय मिळणार नाही यांची विचारला रुसू नका. मी उपोषण केलं की तुम्ही रुसता, अजिबात रुसायचं नाही. तुमच्या लेकराच्या हक्कासाठी मी लढतोय. उलट तुम्ही ताकदीनं आलं पाहिजे, उलट ताकदीनं आलं पाहिजे. तुम्ही स्वाभिमानी वागायचं, आपल्या लेकराबाळाचं वाटोळं नाही झालं पाहिजे. कडवट वागायचं, कडवट, शांत राहायचं पण भित्र नाही राहायचं, धाडशी वागायचं सगळ्यांनी. हे 28ला आंतरवालीतून मी निघणार आहे. मार्ग मी 1 ऑगस्टला सांगतो कसा मार्ग असणार आहे. 1 ऑगस्टला सगळे आंदोलनाचे टप्पे, पुढची दिशा सगळी पाडणार आहे 1 ऑगस्टला. म्हणजे त्यांना ती तयारी करायला. फक्त आज 1पासून तयारी, आजच तयारी एक सुरू. चलो मुंबई 29 ऑगस्ट सुरू, आजपासून ते सुरू. आता तयारी करायची. मला 28ला फक्त नेऊन सोडा, जेवढ्याला ते बी कामं बुडून नको, जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यात. मी खंबीर आहे तुमच्या लेकरा बाळासाठी, मला माहिती आहे. लोकाला काय म्हणायचं म्हणू द्या. आणि ते बरळवाडी पाहिजे बी बरळायला, लोकाला काय म्हणायचं, महासमाज माया मागं आहे, मला पक्क माहिती. हा 7 कोटीतला एकही हटत नाही, भाजपमधला मराठा सुद्धा नाही. कारण भाजपच्या मराठीच्या पोराला काय आरक्षण नाही पाहिजे का? होय रे, तुम्हाला नोकऱ्याला नाही का लागायचं? तुमचे पोरं शिकायचे नाही का? तुमच्या पक्षाची सत्ता आली म्हणून काय आरक्षण नाही पाहिजे की त्यांना शिकायला, असं आहे का? भाजपच्या मराठ्याची सत्ता आल्यावर त्यांचे लेकरं आपोआपच डॉक्टर होतेत, आपोआपच इंजिनियर होतेत. हां, उकंड्यावर कुत्रं मुतल्यासारखं छत्री उगती का आपोआप?
असं काय आहे का? भाजपच्या मराठ्याला, शिवसेनेच्या मराठ्याला, काँग्रेसच्या मराठ्याला काही गरज नाही आरक्षणाची. नुसती सत्ता आली तर त्यांचे पोरं इंजिनियर होतेत, डॉक्टर होतेत, आर्किटेक्ट होतेत, त्यांचे पोरं IPS IS दर्जाचे अधिकारी होतेत, क्लास 1 क्लास 4 अधिकारी होते, तहसीलदार होतो ऑटोमॅटिक, कलेक्टर ऑटोमॅटिक होतो, PI EPI automatic होतो. असं काही आहे का? आरक्षण लागणारे लेकरा बाळाला भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तुमचं एक दिवस राजकारण आता 29ला, आता 4 महिने जातीसाठी आणि त्या लेकरासाठी स्वतःच्या भाजपमधल्या, शिवसेनेतल्या, राष्ट्रवादीतल्या मराठ्यांना सांगतो, आता तुमच्या लेकरासाठी जातीसाठी लढा, त्यांना मोठं करा. तुमची सत्ता आली म्हणजे तुमचं लेकरू IPS नाही बनणार, IAS नाही बनणार. त्यासाठी आता जात हे बघा कसं करतंय ते, हाय का नीट चष्मा घालायला त्याला नाक सुद्धा दिदार दिदार झाला होता, त्याचं वाकून गेलं पार ते येवल्याचं येडपडते दलिंदर सालं, तरी बोलत का नाही? बरं त्याला सगळ्यांनी सोडून दिलं, भाजपनी सोडून दिलं, काँग्रेसनी, शिवसेनेनी, बेसरामानी, सगळ्यांनी सोडून दिलं, कुणीच घ्यायना त्याला, कारण वागतच तसं ते. कारण त्याच्यामुळं पक्ष संपायला लागला, त्याच्यामुळं नेता संपायला लागला, त्याच्यामुळे त्याला कोणी घेत नाही. तरी पण बोलतं तुमच्या मागं तर सगळा समाज उभा आहे, तुम्हाला काय करायचं, सगळा समाज उभा आहे. आणि तुम्ही नाही उभा राहील ना, आल्याच तुमच्या आता ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषद तुमच्या रपारपा पाडून टाकीतो मग. हा, तुम्ही नुसते उभा राहू नका मराठ्याच्या पोराच्या मागं, आमदार खासदार मंत्री, तुम्ही नुसतं म्हणा आमचा पक्ष, आमच्या नेत्याला बोलू नका, थोबाडच फोडीन तुपल्या नेत्याला बोलू नको म्हणलं. तो बाप ही समाज आहे, पक्ष बाप नाही आहे, नेता बाप नाही आहे. त्यामुळे इकडं कचाकच आंदोलनात उभं राहायचं. कशामुळं? तो पोरगी मोठी होणार आहे, सत्ता जरी असली तरी आरक्षणामुळं, सत्तेमुळं नाही होणार. तो पोरग मोठं होणार आहे, तो जात मोठी होणार आहे, त्यांना ताकदवर बनवा. आता राजकारण 29ला पार. मधल्या काळात सगळ्यांनी नसता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायतला एक बी निघून देणार नाहीत मग आम्ही तुमचं. सगळ्यांनी ताकदीनं उभं राहायचं ह्याच्यात आणि आपले सगळं हक्क 6 जूनच्या आत मिळून घ्यायचा. 6 जूनच्या आत सांगतो हा फडणवीस साहेब, ते ॲडमिशन एका दिवस मै तारीख मागं पुढं होईल किंवा मग ते 30 मे 29 मेच्या आतच देऊन टाका. म्हणजे ते ॲडमिशनला पुन्हा म्हणायचे व्हॅलिडिटी नाही, अमकच नाही, क्रिमिलेयरच नाही. ॲडमिशन सुरू व्हायच्या आत आमचे सगळ्याच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करून टाका. जर तुम्ही हे केलं नाही मग विचारायचं नाही 29 ऑगस्टला हे काय झालं. आता मी बोलतो कमी आणि काम जास्त करतो. बोलतो कमी का नाही आता? हा, आता कमी बोलवतो थोडा थोडा. मी बी तुमच्यासारखं वागायला शिकलो आता. हा, तुम्ही कसा गोड बोलून शांत राहून गेम करता, मी बी टप्प्यात आला की कार्यक्रमच वाजवतो. हा, कसा गेम करतो मी बी शांत राहून माझ्या समाजाला कसं मिळून देतो ते बघत राहतो मी आता.
पाटील साहेब, 29 ऑगस्ट तुम्ही जाहीर करून टाकली. सध्या पाकिस्तान भारताच्या युद्धाची परिस्थिती आहे. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
नाही मग युद्ध आत्ता होणार आहे, 29 ऑगस्ट लय लांब आहे आणखी. त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. ही असली ना, हा बघ आपलं कसं आहे सरळ आहे आणि यांना लागत आहेत मग मिरच्या. यांनी त्या हल्ल्याचा तर निषेध आहे, यांनी असल्या अगोदर कपाकप मारून टाकायला पाहिजे ना. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडू इतकं लांब जळतं आणि ते विमान असं वाकडं पळतं आणि मग ते खाली पडतं इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून देईल तिकडे साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची काय ठेवले ते गोडांना सांभाळून. ह्यो बॉम्ब आहे ते बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना, नुसत्या गाड्या दाखवत, नुसत्या गाड्या दाखवत आणि लांब लांब हत्तीर आणि ते नुसते मिरीत येत अशी नुसते. कुणाला भेट येता तुम्ही? द्या एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदान हे असली पायदा सांभाळून? आयला नाव तरी चांगलं निघा ना, सगळा देश तुमच्यासोबत आहे ना धर्मासाठी आणि देशासाठी, कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला तोवर तमाखू चोळीत होता तिकडे तो. ए चिगचपणे तुमचे, अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून, काय ठुले ते दुसरी विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केले तर आम्ही एक रुपया कमी पडू दे, द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्यान, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका कापा कप ते ठेवू नका दाखायला नुसते, आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते, उगा नुसतं बडबड करून नाही चालत बघा. एखाद्या बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, 29 ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. हा नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला, आता बोलत नाही मी काही, मुंबईत काय आहे मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय होतं. कारण ज्यांना यायचं आहे त्यांनाही सांगितलंय की तुम्हाला 15-20 दिवसाची तयारीने यायचं, मग पाऊस असणार आहे आणि नुसतं वाटलून वापस आले तरी लय झालं. मला फक्त आशीर्वाद द्यायला एक दिवस 28ला मी सगळं करतो. आरक्षणाला काय होत नाही, जे बरळ येतात ना काय मराठीवर टेन्शन घेऊ नका. तुमचे लेकराला आरक्षण मिळालं न मिळणारं 70 वर्षातलं न मिळणारं आरक्षण मिळालं तुमच्या लेकराला. हा तुम्हाला आता कायमचे हॉस्टेलही होणार आहेत, टेन्शन घेऊ नका. हा कायमचे आयुष्यभर पिढ्यांपारासाठी उभा लेकीबाळीसाठी विद्यार्थ्यांसाठी पोरापोरींसाठी ते उभा करून द्यायचे, एक रुपया बी लागला नाही पाहिजे. तालुक्यात तालुक्यात पाणीही शेतकऱ्यांना मिळणार आहे, मालाला भावही मिळणार आहे. मला फक्त एका एका टप्प्यात जाऊन द्या. धनगराला बी कसं काय आरक्षण मिळत नाही ते बी बघतो, आणि मुसलमानाला बी कसं मिळत नाही तेही मी बघतो. तुम्ही काय काळजी करू नका. हा एकदा आपण बोललो ना बोललो, आपण विरोध करायसाठी नाही आंदोलन करीत. ते काही काहीला नाद असतो, जाती जातीत भांडणं लावून द्यायचे, मोघम आंदोलन करायचे. तो बघ ना तिकडं देवाराखी झालाय, ते मागणं आरक्षण ते मागावा, त्या गोरगरीब बिचाराला मिळून द्यावा. फडणवीस साहेब किती दिवस झाले धनगराची पहिली कॅबिनेट घेतो म्हणले होते तुम्ही ST आरक्षणाची, दिलं का त्या बिचारा गोरगरिबांना? सांभाळीत असते ना मेंढ्या जनावरं डोंगर दऱ्यात कामं करीत असते, ऊस तोडीत असते ना, थोडीफार तर लाज असली पाहिजे राव. चार जणाला गोड बोलायचं नेत्याला नुसतं आणि आमच्या अंगावर सोडून द्यायचं, एवढं जमतं का फडणवीस साहेब तुम्हाला? त्यांच्या महामंडळाचं काय? त्या टायमाला नुसत्या घोषणा, लाडकी बहीण, महामंडळ, ह्या जाती घेतल्या त्या जाती घेतल्या, शेतकऱ्याची कर्जमाफी केलं का काय? किती हाल केले लोकांचे. मिळू द्या गोरगरिबांना जर आरक्षण मिळालं तर त्यांचं तरी कल्याण होईल ना. नुसतं आम्हाला सांगून देता आणि तुम्ही मोकळे होता, हे चांगलं नाही तुमचं. कारण त्यासुद्धा समाजात गरिबाचे लोक आहेत. फडणवीस साहेब, तुम्ही त्यांच्या काही नेत्यांचा राजकारणासाठी मराठ्यात आणि ओबीसीत फूट पडण्यासाठी वापर करायचा बंद करा. आणि नेत्यांनी सुद्धा समजून घ्या, आपली आपली जात बघा, त्यांना मिळून देण्यासाठी काम करा. आम्हाला कुठं विरोध करीत बसता आणि आम्हाला विरोध केला नाही मागं सरकणार आहेत का? आम्ही एकटेच 50-55% आहेत. काही होत नाही कोणाचं. 29 ऑगस्ट आता चलो मुंबई.
छत्रपती शिवाजी महाराज.